आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Solapur तालुक्याचे माजी आमदार दिलीपराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त मंद्रुप माध्यमिक विद्यालय शाळेत वह्यांचे वाटप सरपंच अनिता कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच भगवान वनमाने, निखिल देशपांडे, रमेश नवले, अलियुद्दीन पाटील, सचिन साठे, मक्कू शेंडगे, अजिंक्य जाधव यांच्यासह आयोजक अनिल जाधव, सुनील जाधव आदी उपस्थित होते.
आलेल्या पाहुण्यांचं या ठिकाणी छोटासा स्वागत आणि सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आणि व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवण्याकरिता तालुक्यात एक उमलतं नेतृत्व म्हणण्यापेक्षा अतिशय चांगलं नेतृत्व आहे. या नेतृत्वाबद्दल माहिती सांगण्याकरता आणि आजच्या
दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीपराव माने साहेब यांनी दक्षिण सोलापूरमध्ये आमदार असताना अतिशय विधायक काम केलं. मंद्रुपमध्ये तर विशेषतः भरघोस निधी देऊन शेतकऱ्याच्या प्रश्नाप्रती दक्षिण सोलापूरच्या किंवा शेतमजूर असतील, जेव्हा जेव्हा दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली, अतिवृष्टी झाली आणि इतर लाईटच्या समस्या निर्माण झाल्या, तेव्हा तेव्हा दिलीपराव मानेसाहेब हे दक्षिण सोलापूर जनतेसाठी धावून आलेले आहेत. त्यांच्या आणि वेगवेगळे पीक विमा मिळावा, अतिवृष्टीचं अनुदान मिळावं म्हणून त्यांनी नेहमी आंदोलन केले दक्षिण सोलापूरच्या शेतकऱ्यांच्या सीना नदीमध्ये पाणी सोडण्यासाठी. ह्या वेळेस वेगवेगळ्या अडचणीमध्ये त्यांनी पाठीमागे शेतकऱ्यांचे उभा राहिले दक्षिण सोलापूर जनतेच्या पाठीमागं. त्याबद्दल एक कृतज्ञता म्हणून दक्षिण सोलापूर मानेसाहेबाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं वही वाटपचा कार्यक्रम आयोजित केला मंद्रुप माध्यमिक मंद्रुप प्रशालेमध्ये. आणि त्या ते एक एक चांगलं काम एक विधायक काम करणाऱ्या नेत्याचे आम्ही कार्य करत आहोत आणि म्हणून आम्ही एक चांगलं विधायक काम केलं आहे.